श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, त्यात आहे पौर्णिमा. सकाळी उठल्यानंतर देवपूजा करायला घेतले. देवपूजा करत असताना सगळे देवारा खाली उतरून घेऊन स्वच्छ धुवून पुसून हळदी कुंकू लावून देवाची स्थापना पुन्हा देवाऱ्यात केली. त्यानंतर मी दिवा लावून स्वामींच्या मूर्तीला पाण्याने अभिषेक घातला. पाण्याने अभिषेक घालत असताना मी तारक मंत्र म्हणते. तारक मंत्र म्हणून पाण्याने अभिषेक घातला आणि एका वस्त्राने स्वामींना स्वच्छ पुसून घेतलं. स्वामींना पुसून घेतल्यानंतर स्वामींना हिना अत्तर लावलं. हिना अत्तर लावल्यानंतर गोपीचंदनाचा टिळा लावून स्वामींची स्थापना केली. स्था स्वामींची स्थापना झाल्यानंतर त्यांना वस्त्र अलंकार घालून वस्त्र अलंकार घालून झाल्यानंतर मी उंबरा स्वच्छ पाण्याने धुवून हळदीचं लेपन लावलं. हळदीचं लेपन लावल्यानंतर हळदी कुंकू अक्षता लावून लावून अगरबत्ती ओवाळले. अगरबत्ती ओवाळल्यानंतर माझे नित्यनियम सेवा आहे ती म्हणजे स्वामीचरित्र सारामृतातले क्रमशः तीन अध्याय ते वाचून घेतले आणि त्यानंतर गुरुचरित्रातला अठरावा आणि चौदावा अध्याय हे वाचून घेतला आणि आजची सेवा मी स्वामी.